तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एकाच शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे या घटकाची माहिती घेऊया. जसं की शब्द आहे पाणी. या पाणी या शब्दाचा अर्थ उदक, जल, जीवन असा होतो. ज्या वाक्यामध्ये तो शब्द आलेला असेल त्या वाक्याच्या अर्थानुसार त्याचा अर्थ आपण गृहीत धरत असतो. आणि याच घटकावर आधारित आपल्याला काही प्रश्न परीक्षेसाठी येत असतात. त्या प्रश्नाचं स्वरूप काय असतं याविषयी आपण माहिती घेऊया व हा घटक अभ्यासूया. अधोरेखित शब्द ज्या अर्थाने वापरला आहे त्याचा पर्याय निवडा. वाक्य आहे, डाव चांगला रंगला असताना त्याने डाव साधला. यामध्ये आपल्याला डाव या शब्दाचा अर्थ बघायचा. एक खेळ, दोन क्रीडा, तीन कपट, चार काठी हे पर्याय दिले. यामध्ये आपण वाक्याचा अर्थ बघितल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की डाव या शब्दाचा अर्थ हा खेळ, क्रीडा, काठी नसून कपट आहे. म्हणून पर्याय क्रमांक तीन हा यातील बरोबर पर्याय पर्याय आपल्याला वाक्याच्या अर्थानुसार सांगता येईल. दुसरा आहे, शब्दाचा भिन्न अर्थ असलेला योग्य पर्याय निवडा. यामध्ये शब्द आहे धनी. धनी या शब्दाचा आपल्याला जो अर्थ आहे, भिन्न अर्थ असलेले शब्द या धनी या शब्दाचे आपल्याला याच्यातले योग्य पर्यायामध्ये कोणते आहेत ते पाहायचे. सधन स्वामी चाकर, शेठ स्वामी निर्धन, मालक स्वामी श्रीमंत माणूस, मालक स्वामी ध्यान असे वेगवेगळे पर्याय आहेत. तर यामध्ये आपण स्वामी सधन होईल, चाकर होणार नाही, शेठ स्वामी होईल, निर्धन होणार नाही, मालक स्वामी होईल पण ध्यान हा शब्द होणार नाही, मालक स्वामी श्रीमंत माणूस. पर्याय क्रमांक तीन मधले तिन्ही शब्द धनी या शब्दासाठी बरोबर ठरतात. म्हणून मालक, स्वामी, श्रीमंत माणूस हे तीनही शब्द धनी या शब्दासाठी योग्य आहेत. म्हणून पर्याय क्रमांक तीन जो आहे तो अतिशय योग्य आहे. तिसरा आहे, दिलेल्या शब्दांचे दोन्ही भिन्न अर्थ असणारी योग्य जोडी ओळखा. म्हणजे एक शब्द दिला आहे आणि त्याचे दोन जे अर्थ आहेत ते भिन्न आहेत, अशी जोडी आपल्याला ओळखायची आहे. ती जोडी कोणती आपण पाहू. एक चाल म्हणजे पद्धती हल्ला, दोन सर म्हणजे वरचढ मंडप, तीन अज म्हणजे बोकड आजोबा, चार खल म्हणजे दुश्मन नायक. आता हे पर्याय वाचल्यानंतर पर्याय क्रमांक एक यामध्ये असलेले चाल या शब्दाची पद्धती व हल्ला एखादं काम करण्याची पद्धत म्हणजे चाल आणि एखाद्या शत्रूवर करावयाची चाल म्हणजे हल्ला या अर्थानं, म्हणजे एकाच शब्दाचे दोन भिन्न अर्थ असणारी योग्य जोडी पर्याय क्रमांक एक मध्ये आहे. बाकीच्या पर्यायामध्ये ते आपल्याला दिसून येत नाही. अशा पद्धतीने आपण एकाच शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे या घटकाविषयी माहिती पाहिली. त्यामध्ये आपण त्या घटकावर आधारित कोणकोणते प्रश्न आपल्याला परीक्षेसाठी येऊ शकतात याविषयी माहिती घेतली. धन्यवाद.